का हो?
अगं पंपावर गेलतो, पेट्रोल संपलंय गाडीतलं, तिथनं गाडी ढकलत आणली.
मग टाकलं का नाही?
नाही ना, पेट्रोल संपलं होतं.
डिझेल टाकून यायचं, ते पण नव्हतं का? रॉकेल टाकून आणायचं, काहीतरी टाकून आणायचं ना ढकलत आणायला. एवढा मेंदू चालत नाही.
तुझ्यासारखी हुशार बायको असते ना, लय मेंदू चालतो माझा.
मग म्हणून म्हणत असते प्रत्येक वेळेस मला घेऊन जायचा सोबत, एकटंच जायचं असतं.
चुकतंच ग माझं.
मग घेऊन यायचं ना काहीतरी.
तुला ड तुला ना गाडी ढकलायला लावायला पाहिजे होती.
मी काहीतरी टाकून आणलंच असतं, रॉकेल, डिझेल, पेट्रोल काहीतरी भेटलंच असतं मला.
बरोबर. उगाच तुम्हाला पप्पाच्या पर्या म्हणत नाही, तुम्ही आज सिद्ध केलं.
काय सिद्ध केलं?
पेट्रोल गाडीत पेट्रोलच टाकावं लागतं. तुझ्या बापाची एम ई टी नाही, त्याच्यात डिझेल मिक्स करा, रॉकेल मिक्स करा, पेट्रोल मिक्स करा आणि मग चालते. माझी आहे स्प्लेंडर.
कुठलीही गाडी काहीतरी टाकण्याचं मतलब आहे त्यात, काहीतरी टाकून आणायचंच ना.
समज हा काहीतरी खायचं म्हणते, टाकायचं म्हणते ना. तुला जेवताना शेण दिलं तर तू खाशील का? खायचीच गोष्ट आहे ना.